जय शिवराय मित्रांनो, आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानतो. आपण स्वतःला त्यांचे मावळे समजतो, पण आपण त्यांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या गड किल्ल्यांची काळजीसुद्धा घेऊ शकत नाही. खंत वाटते या गोष्टीची. आजचा आपला विषय आहे गड किल्ले संवर्धन काळाची गरज. खरंच ही काळाची गरज बनली आहे आता. चला तर सुरू करूया. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या नसानसातून ज्याचं नाव उच्चारल्याबरोबर वीर श्रींचा संचार होतो, अंगामध्ये रोम रोम शहारून जातो, तेव्हा अभिमानाने शब्द बाहेर पडतात. हा देश नवरत्नांची खाण, इथेच झटले शिवरायांचे प्राण, सह्याद्रीच्या शिखरावरती फडके भगवे निशान, फडके भगवे निशान. परंतु मनात शंका यायला लागते, स्वाभिमान असणारे हे स्वराज्याचे निशान काळाच्या ओघात नष्ट तर नाही ना होणार? कारण मुस्लिम राजवटींच्या आक्रमणापासून महाराष्ट्रातील जनतेचं ज्या गड किल्ल्यांनी संरक्षण केलं, छत्रपती शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवलं, स्वराज्याचा कारभार ज्या गड किल्ल्यावरून चालला त्या गड किल्ल्यांची अवस्था बघितली तर मन तीळ तीळ तुटतं. हा आहे आपल्या शिवरायांचा वारसा. हेच दाखवणार आहोत का आपण पुढच्या पिढीला? महाराष्ट्राचा बहुतांश इतिहास पुस्तकामध्ये दिसून येतो. आपल्या राजाचा बहुतांश इतिहास आज आपल्या डोळ्यासमोर उभा आहे. तो इतिहास जपण्यासाठी आज अनेक हात झटत आहेत. गरज आहे त्या हातांना हात लावायची, कारण नव्या पिढीसाठी फक्त स्वाभिमान, अभिमान या गोष्टी नाही ठेवायच्या, त्या काय पुस्तकात पण राहू शकतात. परंतु बांधकामशास्त्राचे उत्कृष्ट नमुना असणारे किल्ले, शत्रूंसाठी उभारलेल्या चकव्या वाटा, पाणी, डोंगर अशा अवघड ठिकाणी बांधलेल्या किल्ल्यातून छत्रपती शिवरायांची दिसणारी दूरदृष्टी, मावळ्यांची ताकद, राज्यकारभाराची किल्ल्यावर केलेली व्यवस्था, या सर्व गोष्टी नवीन पिढीला याची देही याची डोळी पाहाव्यात यासाठी गड किल्ले संवर्धनाचा हा अट्टहास. खरंच मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. काहीतरी बदल व्हायलाच हवा. छत्रपतींचे नाव घेतल्यानंतर तुमचं रक्त सळसळतं, मग त्यांच्या पराक्रमाच्या गाथा सांगणाऱ्या गड किल्ल्यांना बघितल्यावर का सळसळत नाही तुमचं हे रक्त? गड किल्ल्यांना भेटी द्या, त्यांचे हाल बघा आणि त्यांचे काळजी घेणे ही आता आपल्या सर्वांची जबाबदारी बनली आहे. तर मित्रांनो, आपल्या शिवरायांनी, मावळ्यांनी आपल्या सर्वांसाठी एवढं काही केलं आहे आणि आपण आपल्याच गड किल्ल्यांची काळजीसुद्धा घेऊ शकत नाही. बघा, खरोखर विचार करा. सुट्टीच्या दिवसात कुठे बाहेर फिरायला जाण्याऐवजी आपल्या गड किल्ल्यावरती जा, तिथे स्वच्छता मोहीम राबवा. काही मदत करू शकत असाल ती मदत करा, पण आपल्या गड किल्ल्यांना विसरून जाऊ नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.